मराठी रंगभूमीचे अग्रगण्य नाटककार natyacharya गोविंद बल्लाळ देवल यांनी आपल्या अमर 7 नाटकांची रचना ज्या पवित्र कट्ट्यावर बसून केली त्या कट्ट्यावरच देवल स्मृतितीर्थ साकारण्यात आले आहे. कृष्णा व वारणा नद्यांच्या संगमावर वसलेले हे स्मृतितीर्थ त्यांच्या साहित्यिक आणि सांस्कृतिक योगदानाचा सन्मान करणारे ठरले आहे. स्मृतितीर्थाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ, उद्योजक गिरीश चितळे आणि हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. जायंट्स ग्रुप ऑफ प्रेरणा सहेलीच्या सुनीता शेरीकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमामध्ये देवल यांच्या कुटुंबियांसह नाट्यकला क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या निमित्ताने देवल यांच्या आठवणींना उजाळा मिळाला. या स्मृतितीर्थामुळे मराठी रंगभूमीच्या उज्ज्वल परंपरेची जपणूक होणार आहे, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.
तर देवलांची तुलना मी नेहमी शेक्सपियरशी करतो, कारण शेक्सपियरला जेवढा मान मराठा भेट मिळालं, पण देवलांच्या वाट्याला त्याच्याहीपेक्षा मोठं यायला पाहिजे. आता त्याची सुरुवात होईल असं मला वाटते. कारण देवलांनी एकूण 7 नाटकं लिहिली, पण त्यातलं एक स्वतंत्र नाटक, बाकीचे रूपांतरित आणि भाषांतरित होती. पण त्यांच्या एका नाटकावर ब्रिटिश सरकारला कायदा करावा लागला, ते शारदा नावाचं नाटक, जरटबाला विवाहाच्या विरोधात. इतका मोठा नाटककार, इतका महान कलावंत आपल्या सांगली जवळच्या हरिपूरमध्ये होऊन गेला आणि त्याची स्मृती चिरंतन राहावी यासाठी हरिपूर ग्रामपंचायत, जायंट्स क्लब या सर्वांनी मिळून इथं जो हा तीर्थ उभं केले त्याचं दर्शन आपण सगळ्यांनी जरूर घ्यावं एवढी विनंती. धन्यवाद.